अमरावती शहरात एका दुकानात देशी कट्ट्यातून फायर. अमरावती शहरातील जयस्तंभ चौकातील जय भोले पान सेंटर दुकानावरील ही घटना आहे. तीन अज्ञात आरोपी या दुकानात आले. दुकानात काहीतरी विचार न करताच एकाने बंदूक काढून फायरिंग केली. फायर केल्यानंतर तिघांनी पळ काढला. अमरावती शहरातील जयस्तंभ चौकात फायर झाल्याने खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त गणेश शिंदे सह पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. या दरम्यान परिसरातील सीसीटीव्ही तपासले असता त्यामध्ये तीनही आरोपी दिसून आलेत. सध्या या घटनेचा पोलीस तपास करत आहेत.
पानात टाकायचे आर्टिकल्स असतात त्याचा व्यवसाय करतात. ते जुने व्यापारी आहेत ते याच्यातले, संपूर्ण जिल्हाभरामध्ये ते त्याचा व्यवसाय करतात. त्यांचे काय पाच दहा वीस सप्लायर आहे आणि हजार दोन हजार जे काय असेल ते क्लायंट आहे. तर आज संध्याकाळी साधारणपणे एक तासाभरापूर्वी त्यांच्याकडं हे गुरुबख्श मंगलानी हजर नव्हते, परंतु दुकानावर ते विकी मंगलानी आहे का असं विचारत तीन मुलं आतमध्ये आली आणि विकी मंगलानी काय आहे का काय आहे असं विचारत त्यांनी मग त्यांना तो एका विकी मंगलानी अभिनय आहे तो बुलाव किंवा अशा पद्धतीचे हे करून मग तो नाही आहे तर कुठं गेला काय गेला असं म्हणत यांना दहशतीखाली घेण्यासाठी दुकानात हजर असलेले जे दुसरे सागर मंगलानी आहेत त्यांच्या गुरुबख्श मंगलानीचे ते मुलगा आहे ना,
ते कोण आहे ते गुरुबक्षचे?
मुलगा मुलगा आहे,
मुलगा आहे, गुरुबख्श मंगलानींचा मुलगा आहे आणि ते जॉईंट फॅमिली असल्यामुळे एकत्रित बिझनेस करतात. हां, विकी त्याचा मु त्यांचा मुलगा आहे आणि सागरही मुलगा आहे, गुरुबख्श त्यांचा मुलगा आहे, भतीजा आहे, पुतण्या आहे आणि सागर भाऊ आहे, बरोबर ना?
भतीजा आहे.
मग सागर त्या याचा भाऊ आहे, म्हणजे चुलत भाऊ आहे, परंतु त्याचा चुलत भाऊ आहे सागर. आणि त्यांनी मग विकी नाही अशा कारणावरून तो त्याला बोलवा आणि मग यांना धमकावण्यासाठी एका गावठी कट्ट्यामधून फायर केलेला आहे. तीन इसम होते आणि नंतर ते लगेच पळून गेले. दरम्यानच्या काळात त्यांनी एक ते दुकानाच्या काउंटरची काच फोडलेली आहे आणि पाण्याचे जे कॅन आहेत ते कॅन त्यांच्या दुकानामध्ये फेकले.
फायर कुठे गेला सर?
त्यांनी त्याच्या मागे असा बोर्डवर फायर
बोर्डवर.
सर, एकच राऊंड आहे ना?
केलेला आहे, डायरेक्ट त्यांच्या अंगावर नाही केलं.
एकच राऊंड, एकच राऊंड आहे ना?
हा एकच राऊंड आहे त्यांच्या. अजून आम्ही पूर्ण तपास करतोय, आम्ही फॉरेन्सिक टीम आणून आणखीन काय मिळालं तर मग आपल्याला सांगू.
सर, खंडणी वगैरे काही सापड नाही.
त्यांनी काही बोलले नाही, ते फक्त विकी कुठे आहे असं विचारलं त्यांनी.
ठीक आहे.
त्याच्यामुळे त्या विकी जेव्हा उद्या सकाळी येईल त्याच वेळी त्यांना हे लोक त्यांना ओळखत नाही, जे दुकानाच्या काउंटरमध्ये जे आत्ता होते हे त्या तीन आरोपींना ओळखत नाही, फक्त ते विकीचंच नाव घेत होते.
त्यांना ओळखत नाही का सर हे?
त्याच्यामुळे विकी जेव्हा या ठिकाणी पोहोचतील त्यावेळी ते विकी आता आउट ऑफ टाऊन आहे मुंबईला किंवा आणखी कुठे,
सर, त्या व्यक्तीवर याच्या आधी दोन तीन सात महिने आधी हल्ला झालेला आहे.
ते आम्ही चेक करतो आता, म्हणजे कुठे.